मित्रो, परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे, कारण परीक्षेची तयारी करणं हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि प्रत्यक्ष परीक्षेला सामोरं जाणं हाही त्याच तयारीचा एक भाग आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा अभ्यास होतो, पण परीक्षा जवळ आली की ते भांबावून जातात, ते चिंतेत जातात, काळजी करतात, भयभीत होतात. हे लक्षात ठेवा, तुम्ही जितकं भयभीत व्हाल, चिंता कराल, स्ट्रेस घ्याल, तितकं तुम्ही जे केलेला अभ्यास आहे ना तो नीट पद्धतीनं तुम्हाला व्यक्त करता येणार नाही आणि मग इतका सगळा अभ्यास करून सुद्धा अपेक्षित यश मिळताना बऱ्याच जणांना अडथळे येतात. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मी या निमित्तानं आपल्याला सांगणार आहे. तुम्ही जितकी काळजी कराल, जितकी चिंता कराल, जितकं टेन्शन घ्याल, ते तुम्ही जे काही वाचलेलं आहे ना ते पण विसरून जाण्याची शक्यता जास्त आहे. स्ट्रेस जास्त असलं ना तर आपल्या जे काही मेमरीमध्ये आहे ना ते बाहेर यायला सुद्धा अडथळे निर्माण होऊ शकतात. हे सगळं होऊ द्यायचं नसेल, तुम्ही स्वतःला असं जर निगेटिव्ह बोलत राहिला, कारण माणूस स्वतःशी जसा बोलतो तसा तो बनतो. तुम्ही स्वतःला सकारात्मक बोला. आता या काळामध्ये तुमचा अभ्यास झालेला आहे, तुमच्या स्मरणातही आहे, ते स्मरणात आहे, ते आता प्रत्यक्ष फक्त लिहायचं आहे. बघा, लक्षात ठेवा, आता घाई करून, गडबड करून, गोंधळ करून, भांबावून, भयभीत होऊन काही फायदा होणार आहे का? फायदा तर होणारच नाही, उलट नुकसान होणार आहे. हे नुकसान जर टाळायचं असेल तुम्हाला तर मी काही गोष्टी आपल्याला आज सांगणार आहे, त्या नीट पद्धतीनं तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण काय होतं माहिती आहे का, ह्या भांबावून जाणे, भयभीत होणं, चिंता करणं, मग त्यामुळे झोप येत नाही, झोप येत आली नाही की तुमची शारीरिक आणि मानसिक तब्येत बिघडते. कारण तुम्ही नीटची एक्झाम द्यायलात किंवा अन्य कोणती एक्झाम द्यायलात, त्यात तुमच्या शरीराला नाही मनाला काय माहिती आहे? मनासाठी लागणारे इंधन आणि शरीरासाठी लागणारे इंधन त्यांना ते द्यावंच लागेल. असं काही म्हणत नाही ना बाबा तुमची नीट एक्झाम आहे म्हणून, तुमची एखादी परीक्षा आहे म्हणून शरीराला अन्न लागणार नाही का, का ऑक्सिजन लागणार नाही का, पाणी लागणार नाही का? म्हणजे मला या निमित्तानं आपल्याला मित्रांनो हे सांगायचं आहे की तुम्ही शरीराला जे काही आवश्यक आहे ते इंधन तुम्हाला द्यावं लागेल. कारण तुमचं मन आणि शरीर नीट काम करण्यासाठी, तुमची बुद्धी नीट काम करण्यासाठी शरीरासाठी लागते ऊर्जा. आणि ही ऊर्जा जर तुम्ही नीट घेतली नाही तर तुम्ही ऊर्जाच नसेल तुमच्यामध्ये तर तुम्ही काम कसं करू शकाल? उदाहरणार्थ असं काही एखादी गाडी आहे, कार आहे समजा उदाहरण, ती कार घेऊन तुम्हाला एखाद्या अतिशय अडचणीच्या, अतिशय क्रिटिकल पोझिशन आहे, तिथं तुम्हाला जायचं आहे आणि तुम्ही जर म्हटला त्या गाडीमध्ये तुम्ही पेट्रोल भरायचं नाही ठरवलं, नाही आता घाई आहे, गडबड आहे, त्या गाडीला काय कळते तुम्ही कुठं चालला? त्या गाडीला आवश्यक लागणारं पेट्रोल तुम्हाला भरावंच लागेल. गाडीला आवश्यक लागणारी हवा भरावीच लागेल. म्हणजे जे काही आवश्यक आहे त्या गाडीसाठी ते तुम्हाला करावंच लागेल. लक्षात आलं? 200 स्पीडनं जाता येईल का? त्या जी एकंदरीत रस्ता आणि त्या गाडीची जी काय म्हणजे स्पीड लिमिट आहे ते लक्षात घ्यावंच लागेल. तुम्हाला काही ती घाई झाली म्हणून फार घाई करता येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि शरीरासाठी आणि मनासाठी जे काही आवश्यक लागते ते द्या. आता शरीरासाठी काय लागतं? अन्न लागतं, पाणी लागतं, ऑक्सिजन लागतं, झोप लागते, ज्ञान लागते माणसाला. चांगला सत्संग, चांगला विचार असेल, सत्संग चांगले विचाराचे लोक असते तर त्याचा मनावर चांगला परिणाम होतो आणि त्याचा शरीरालाही ते उपकारक ठरते. शरीरासाठी आणखीन काय घटक लागतात? अन्नामध्ये व्हिटॅमिन्स लागतं, मिनरल्स लागतं, प्रोटीन लागतं. हे महत्त्वाचे घटक आहे. तुम्ही जर हे शरीरासाठी आवश्यक असणारे घटक जे जे आहेत ते ते सगळे दिलाच नाहीत शरीराचं, मग शरीर नीट काम करेल का? मग तुम्हाला थकवा येईल. काय होईल? थकवा येईल, आळस येईल. हां, मग झोप येईल मध्येच. मग जेव्हा झोपायचं आहे तेव्हा झोप येणार नाही. असे अनेक घटक या तुमच्या चिंतेनं, हे नीट अन्न न घेण्यानं आणि अनेक प्रॉब्लेम तयार होतील तुम्हाला. मग हे होऊ द्यायचं नसेल तर तुम्ही एक शांततेनं तुम्ही वेळेचं नियोजन करा. हा मुद्दा सांगण्या अगोदर मी तुम्हाला हे सांगतो की शरीरासाठी लागणारी जी ऊर्जा आहे ती ज्या घटकातून मिळते ते तुम्ही घटक घेतलेच पाहिजे. नीट शांत झोपलं, तुम्ही झोपलातच नाही तर तुमचं शरीर रात्रभर झोपला नाही, दिवसभर अजून शरीर काम करेल का? शरीराला काय माहिती आहे तुमची परीक्षाचं काय कळते त्याला? शरीराला काय कळते? जाऊ द्या आता नीट काही अन्न घेत नाही, पाणी घेत नाही, काहीच घेत नाही, झोपतही नाही, शरीराला काय कळत नाही. शरीरासाठी लागणारे आवश्यक झोप घ्या, शरीरासाठी लागणारे आवश्यक घटक घ्या आणि मग तुम्ही शांत मनानं घाई न करता जितकं शक्य असेल तेवढा तुमचं प्रामाणिकपणे अभ्यास करायला लागा. हा एक महत्त्वाचा घटक आहे. दुसरं महत्त्वाचं घटक, मनासाठी काय लागतं? मनासाठी लागते जर शरीरासाठी लागते तसे मनासाठी पण झोप लागते. कारण झोप हे तुम्हाला पुन्हा ऊर्जा देते. जसं अन्न ऊर्जा देते तसं तर तुम्हाला झोपही ऊर्जा देते. शांत झोप किमान तुम्ही आता 5 ते 6 तास, किमान 6 तास तरी किमान झोप, गाढ तुम्ही झोप घेतली पाहिजे. झोपेसोबतच तुम्ही शवासन केलं पाहिजे. तुम्ही शांत झोपायचं आणि श्वास आत कसा चालला आहे, श्वास बाहेर कसा चालला आहे हे बघायचं. तिथपासून सुरुवात करून संपूर्ण शरीराकडे, सर्व शरीर शिथिल होत आहे, शांत होत आहे, अशा पद्धतीनं तुम्ही 2-3 तासानंतर एक 5-5 मिनिटाचं जर शवासन केलात, 5 मिनिटाचं ध्यान केलं. ध्यान करणं म्हणजे काय, हळूवार डोळे बंद करा, श्वास आत कसा चालला आहे, श्वास बाहेर कसा चालला आहे, एक विपश्यनेचा एक भाग आहे. तितकं जरी 5 मिनिटाचं जरी तुम्ही केलात तरी बऱ्याचपणात रिलॅक्सेशन तुम्हाला मिळते. कारण हे डोळ्यांची जी काही निर्मिती आपली झालेली आहे ती 24 तास वाचण्यासाठी झाली नाही. निसर्गाला काय माहीत होतं तुम्हाला इतकं वेळ तास वाचायचं आहे म्हणून? नाही. तर ते शरीरासाठी, मग त्यासाठी डोळ्याला सुद्धा एक विश्रांतीची गरज असते. एक 2-4 तास वाचन केल्यानंतर किमान एक 15 मिनटं 10 मिनटं ब्रेक घेऊन, ब्रेक घेणं म्हणजे काय नाही, शांतपणे तुम्ही फक्त डोळे लावून श्वासावर लक्ष केंद्राची साधना तर तुम्ही केलात तर तुम्हाला एनर्जी क्रिएट व्हायला मदत होते. दुसरी गोष्ट, तुम्ही सेल्फ टॉक करा, चांगलं बोला स्वतःशी. सेल्फ टॉक करा म्हणजे स्वतःशी बोला, I am a winner, I can do it, मी यशस्वी होणार आहेच, यशस्वी होणारच आहे, माझा छान अभ्यास होत आहे आणि मी यशस्वी होणारच आहे, अशा पद्धतीनं माझी तब्येत छान आहे, सगळे अशा पद्धतीनं एक स्वतःशी प्रत्येक पाऊल माझ्या यशाच्या दिशेनं जात आहे. मला मी जे काही वाचलेलं आहे ते लक्षात राहत आहे, मी जे काही वाचलेलं आहे ते लक्षात राहत आहे, मला जे काही वाचत आहे ते मी समजत आहे. अशा पद्धतीनं स्वतःला सांगा, म्हणजे मन तशा पद्धतीने काम करायला तयार होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही मी यशस्वी होणार आहे यावर तुमचा विश्वास तुम्ही बाळगा आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीच्या स्वयंसूचना तुमच्या तुम्ही मनाला द्या, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जो काही वेळ उपलब्ध आहे 24 तासाचा, त्या 24 तासाचं तुम्ही प्लॅनिंग करा. एक दिवसाचा 24 तास त्याचं जे एक प्लॅनिंग करा. त्यासाठी एक तुम्ही झोपेसाठी तुम्हाला शांततेने द्यावंच लागतील 6 तास. जेवण करण्यासाठी शांततेने जेवण करा. जेवण करताना उगा तुम्हाला अभ्यास आहे म्हणून की कच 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 खाऊन टाकलात, जसं कच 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 बटणं दाबा म्हणून म्हणले ना एक नेता, बटणं दाबा, निवडणुकीचा तो विषय आहे, कच कच कच. तसं ते कच कच खाल्लं ना टचा टचा करते पोटामध्ये, ते नीट पचत नाही. मग नीट पचण्यासाठी, चांगलं व्यवस्थित पचण्यासाठी जी ऊर्जा लागते, पचवण्यासाठी देखील ऊर्जा लागते. मग तुम्ही जे काही अन्न घ्याल ते असं अर्धवट खाल्ल्यानंतर ते पचवण्यासाठीच ऊर्जा जाईल, तुमच्या शरीराला ऊर्जा राहणार नाही. त्यामुळं जे काही जेवण करायचं आहे, तुम्ही जे पाणी पिता सुद्धा ते शांत पद्धतीनं तुम्ही बघा. त्या नियोजनामध्ये तुमच्या हे प्राणायामासाठी थोडा वेळ द्या, किमान एक 10-15 मिनटं तरी. आता 10-15 मिनटं तरी किमान प्राणायाम करा, एक 10-15 मिनटं किमान योगासनं करा. म्हणजे आपण जसं खाली बसून बसून वाचतो असं, त्यामुळे मानेचं मान दुखते, त्यामुळं हे मान चक्राकार हळूवार फिरवायचं आणि इकडं अशा पद्धतीनं थोडंसं हे करायचं. हे अशा पद्धतीने छोटे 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 व्यायाम तुम्ही अशा पद्धतीनं हे व्यायाम छोटे छोटे सूक्ष्म हालचाली असं म्हणतात ते करायचं, थोडंसं चालायचं अशा. आणि ऑक्सिजन घेणे. प्राणायामामध्ये काय अपेक्षित आहे माहिती आहे काय? तुमच्या शरीरासाठी ऑक्सिजनची नितांत गरज असते. ऑक्सिजन भरपूर घेणे, हळवा श्वास हळूवार घ्यायचा, हळूवार सोडायचं, अशी एक साधना तुम्ही करू शकता. त्यातून तुम्हाला एनर्जी मिळते. पाणीसुद्धा हळूवार प्यायचं. यातून तुमच्या शरीरासाठी त्या नियोजनामध्ये ह्या गोष्टी असल्या पाहिजे. मग अभ्यास करत असताना मग प्रत्येक 2 तासांना, किमान 2 तासाला, 1 तासाला तुमच्या तुमच्या एनर्जीनुसार की 5 मिनिटाचा ब्रेक घेऊन त्यात देखील तुम्ही रिलॅक्सेशनला देत जा. मग पुन्हा उत्साहानं काम करा. म्हणजे तुमचं ते काय होईल, तुम्ही वाचत जाल पण ते मेमरीमध्ये गेलं पण पाहिजे. उगं वाचायला लागलात तर ते स्मरणात राहतच नसेल तर प्रॉब्लेम येते. त्यामुळे तुम्ही जर एनर्जेटिक राहाल तर तेच लक्षात राहायला मदत होते. 5-5 मिनिटाचा ब्रेक घेऊन, फक्त ब्रेक म्हणजे शांत डोळे बंद करून श्वासावर लक्ष करणे, किंवा थोडा वेळ तुम्ही बसून अभ्यास करत असाल तर 5 मिनटं लेटणे, झोपणे, थोडा वेळ 5 मिनिटाचा रिलॅक्सेशन, थोडंसं पाणी पिणे, लिंबूचा वापर तुम्ही लिंबू पाणी जर पिला तरी मध्ये मध्ये तर तेच एनर्जेटिक राहू शकते. म्हणजे हे चहा किंवा अन्य बाहेरचं फूड शक्यतो टाळा तुम्ही, कारण अनेक तेलकट तळलेले पदार्थ, मसाले जास्त पदार्थ या काळामध्ये तुम्ही सात्विक आहार घ्या, चावून चावून खा. <clears throat> सात्विक आहार घ्या, चावून चावून खा, मन लावून खा. हे एक महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे कारण तब्येत फार महत्त्वाची आहे. तब्येत बिघडली ना मग सगळं बिघडते. बऱ्याचसे मुलं काय करतात, वर्षभर चांगला अभ्यास करतात आणि ऐन परीक्षेच्या वेळेस बिमार पडतात आणि मग ते परीक्षेला नीट समोर जाऊ शकत नाही. म्हणून तब्येतीची काळजी नीट पद्धतीने घ्या. आणि जे काही तुम्ही वाचलेलं आहे आतापर्यंतचं, आता घाई करू नका. जे काही एकच कोणताही एखादा मुद्दा तुम्हाला समजला नाही, तर तो तेवढाच मुद्दा तुम्ही समजून घ्या आणि ते समजून घेऊन पुढे जा. कारण समजून घेऊन पुढे गेलात तरच त्याच्यावर आलेला प्रश्न तुम्हाला सोडवता येईल ना. जो प्रश्न तुम्ही समजूनच नीट घेतला नाही त्यावर प्रश्न आला तर मग सोडवता येणार नाही. म्हणजे जे काही अभ्यास करायचा आहे, जितका अभ्यास करायचा तो अर्थपूर्ण करा, परिणामकारक ठरेल असा अभ्यास करा, यशदायी असा अभ्यास करा. म्हणजे ज्या वाचल्यानंतर तो आकलन झालं पाहिजे. वाचन महत्त्वाचं नाही, आकलन महत्त्वाचं आहे. आकलन नंतर स्मरण महत्त्वाचं आहे. स्मरण केल्यानंतर आपल्या ते नीट लक्षात येते का नाही ते तुमची परीक्षा घ्या. एखादा मुद्दा नाही आला तर घाबरू नका, गोंधळू नका, शांत राहा. ह्या गोष्टीचा तुमच्या जीवनामध्ये चिडचिड करू नका, संतापू नका. घरातलं वातावरण रागावणे, चिडणे, संतापणे. तुम्हाला जर कोणी जर विचारलं चहा देऊ का, तर ठीक आहे. तुम्हाला जर घ्यायचं नसेल, नाही मला लिंबू पाणी पाहिजे, मध पाणी पाहिजे, जे असेल ते तुम्ही त्यांना सांगा, अगोदर सांगून ठेवा. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर विचारतात, आईवडील असतात, त्यांचं प्रेम असते, ते विचारतात, मला काय डिस्टर्ब करू नका, बोर करू नका, असं करू नका, आणि शांततेनं सांगा. ते प्रेम आहे म्हणून सांगतात. ज्याला आईवडील नाही त्यांना कोण सांगणार आहे? प्रेमानं ते बोलतात तुमच्याशी, ते तुमचे आईवडील आहेत, त्यांना काळजी वाटते. ते तुमची काळजीच नाही तर त्यांच्या काळजाचा तुम्ही घड आहात याची जाणीव ठेवा. ते तुम्हाला जे काही काळजी करतात, तुम्हाला अभ्यास करावा असं ते सांगतात, याचा अर्थ ते तुमची काळजी करतात, तुमच्यावर प्रेम आहे म्हणून. यामुळं त्यांना रागवू नका, चिडू नका, समजून घ्या आणि त्यांना सांगा की अशा पद्धतीनं मला इतक्या वेळाला भूक नाही आता. सांगा, चिडून सांगण्यापेक्षा शांततेनं सांगा. एकदा दोनदा बरं तुम्ही मग काही जण विद्यार्थी म्हणतात नाही सर त्यांना दोनदा सांगितलं तर लक्षातच येत नाही, त्यांना तसंच करावं लागते. हे काही पद्धत नाही मित्रांनो. त्यामुळे काय होतं, तुमचं मन लागत नाही, उगाच बोललो वाटते, पश्चाताप होते आणि उगाच तुमच्या मनामध्ये स्ट्रेस वाढतो. असं होऊ देऊ नका, प्रेमानं बोला. एकदा दोनदा दोनदा म्हणलं नाही नाही प्लीज नको, प्लीज नको, प्लीज नको, अशा पद्धतीने म्हणून सांगा. त्यांचं म्हणणं कसं असतं, जेवला नाही वेळ, म्हणून तुमच्या वेळा जर नीट पद्धतीनं ठेवल्या वेळेच्या जेवणाच्या, तर त्यांनाही काळजी वाटत नाही, वेळ झाली जेवला आता असं शांत आहे असं वाटते. म्हणून आईवडील तुमची काळजी करतात. तुम्ही आईवडिलांशी अतिशय प्रेमानं, अतिशय शांततेनं तुम्ही राहा. आणि नवे नवे आता एखादा विषय आहे, समजा तुमची 720 मार्काची तयारी आहे, एखादा दोन चॅप्टर समजा तुम्हाला आकलनच होत नाही, आता त्याची काळजी करत बसू नका. आता एक दोन चॅप्टर आता त्याची काळजी करू नका, तुम्हाला आता कमी दिवस आहेत. आता तुमची 5 मेला परीक्षा आहे.
जर जे जे काही चॅप्टर झालेत पूर्ण तुम्हाला येत आहेत आणि काही थोडंच राहिले, ते ते चॅप्टरला आता जास्त लक्ष द्या. एक दोन आता फारच असतील तर ते सोडून द्या. आता ते वेळ नाही त्याच्यामध्ये, गोंधळून जाल. एक दोन चॅप्टर जर गेले तर तुम्ही आता काही उपयोग होणार नाही त्याचा तयारी करून. होते का बघा, एखाद्या वेळेस होणार असेल तर बघा प्रयत्न करून, नाहीच झालं तर मग तुमचं आहे ते पण कडे दुर्लक्ष होईल. पण रिव्हिजन होणं गरजेचं असतं. त्या रिव्हिजनला महत्त्व द्या, रिव्हिजन करा. आणि एखादा प्रश्नाचं उत्तर आलं नाही म्हणून स्ट्रेस घेऊ नका. काय सगळेच काही प्रश्नाचे उत्तरं येणं गरजेचंही नाही आणि अपेक्षितही नाही. चार दोन प्रश्न नाही आले तरी चालतात. म्हणजे ते एक दोन चार प्रश्नच का आले नाही याचं ताण घेऊन तब्येत बिघडून टाकू नका. आता ती वेळ नाही, आता स्ट्रेस घ्यायची वेळ नाही. आता हे ते परीक्षेला शांततेनं समोर जाण्याची. हे महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहेत मित्र. शांततेनं या परीक्षेला समोर जा, तुम्हाला यश मिळणार आहे. तुमच्या यशासाठी माझ्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.